श्री विश्वनाथ बाळू जोरवर सरांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम उत्साहात संपन्न. हिरेनगर Yuva Dhyeya. नमस्कार. शास्त्रीनगर येथील भूमिपुत्र तथा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहितेवाडी, तालुका नांदगाव येथील प्राथमिक शिक्षक श्री विश्वनाथ बाळू जोरवर हे नुकतेच शैक्षणिक क्षेत्रात 30 वर्ष सेवा करून शासकीय नियमानुसार विहित वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवानिवृत्तीचा निरोप समारंभ तथा सत्कार सोहळा संत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती श्री श्री महंत श्रावणगिरी महाराज यांच्या हिरेनगर येथील मंदिरात संपन्न झाला. सदर कार्यक्रम प्रसंगी येसगाव येथील माऊली मठाचे अध्यक्ष हरिभक्त परायण नामदेव महाराज बोगीर यांची प्रवचन सेवा आयोजित केली असता हरिभक्त परायण नामदेव महाराज बोगीर यांनी मानवी जीवनात गुरूंचे स्थान व महत्त्व याविषयी उपस्थितांना आई ही मुलाची पहिली गुरु तर गुरु ही मुलाची दुसरी आईच होय असे सांगून आपल्या अमृतवाणीने मंत्रमुग्ध करून मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रम प्रसंगी कासारी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री राजेंद्रजी काटकर सर यांनी विश्वनाथ जोरवर सरांच्या शैक्षणिक कामकाजाबद्दल सविस्तर माहिती सांगून सरांच्या कार्याविषयी सरांच्या मातोश्री वाल्हाबाई जोरवर यांच्या समक्ष हेची देही हेची डोळा असे गौरवोद्गार काढून सरांचा सपत्नीक सत्कार करून निरामय दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सरांच्या शैक्षणिक कार्याविषयी हिसवाळचे हरिभक्त परायण ज्ञानेश्वर बोगीर महाराज, मनमाडचे समाजभूषण देवराम DB Sadgir साहेब, कल्याण येथील सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक श्री वाल्मिक सदगीर साहेब यांनी मनोगत व्यक्त केली. सदर कार्यक्रम प्रसंगी कासारी केंद्रातील जोरवर सरांचे सहकारी शिक्षक श्री बाळासाहेब जोरवर, नारायण माजगीर, भास्कर बेनके, शिक्षक समितीचे विद्यमान सरचिटणीस श्री मनोहर हिरे, श्री रवींद्र बोरसे, शिक्षण समितीचे माजी तालुकाध्यक्ष RP Borse sir, Shirode sir, Kakali sir, Borse sir, Rathod sir, Jagdhane sir, Gangurde sir, Surse sir, Bagul sir, Vijay Turakne sir, Shivaji Turakne sir, Hire sir, Chaudhari sir, Thakare sir, Nikam sir, Sonawane sir, Sanjay Agone sir, Sanjay Bendke sir यांच्यासह शिक्षक मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. कार्यक्रमासाठी शास्त्रीनगर येथील विद्यमान सरपंच श्री भिकाजी बिन्नर, माजी सरपंच श्री पोपटराव बिन्नर, सेवानिवृत्त मेजर संतोष बिन्नर, पोलीस पाटील बबन बिन्नर, सेवानिवृत्त नगरपालिका कर्मचारी पोपट सदगीर, माध्यमिक शिक्षक साहेबराव सदगीर, सोसायटी संचालक श्री सोजेराव बिन्नर, यशवंत बिन्नर, तुळशीराम सदगीर, माजी ग्रामपंचायत सदस्य त्र्यंबक करवर, बाजीराव बिन्नर, किसन बिन्नर, जोरवर परिवाराचे जावाई बापू बापूराव बिन्नर, शरद करवर, लहानू सदगीर, शांताराम करवर, पांडुरंग बेंडगे, अंबादास सदगीर यांच्यासह राकेश सदगीर सर, वसंत सदगीर, भास्कर सदगीर, नवनाथ सदगीर, श्री ज्ञानेश्वर सदगीर, वनरक्षक कैलास सदगीर, बाजीराव जोरवर, लक्ष्मण बोगीर, सखाराम भुसनर, गंगादादा जोरवर, तुकेश मोखरे, कृष्णा वरगळ, जीवन बोगीर, निर्मलादादा सदगीर, हरिभक्त परायण सुभाष महाराज बेंडके यांच्यासह माळेगाव येथील संतोष सदगीर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शास्त्रीनगर येथील जोरवर परिवारातील श्री अशोक जोरवर, सिंधू जोरवर, गुलाब जोरवर, योगेश जोरवर, काळू जोरवर, रमेश जोरवर, अरुण जोरवर, वसंत जोरवर, श्रीहरी जोरवर, अण्णा जोरवर, आबासाहेब जोरवर, गोकुळ जोरवर, रामेश्वर जोरवर, भगवान जोरवर यांनी विशेष परिश्रम घेतले. जोरवर परिवारातर्फे कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या विविध क्षेत्रातील सर्व मान्यवरांना सुग्रास चवदार स्नेहभोजनाचे आयोजन करून कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांचे आभार सरांचे चिरंजीव विशाल जोरवर यांनी मानले. सदरच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री चिंतामण सदगीर सर यांनी केले.